नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी उदय लाड माझी शेती या युट्यूब चॅनलवर करतो आता सर्व शेतकरी मित्रांचे मनापासून पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. शेतकरी मित्रांनो, थंबनेल बघितलं, टायटल वाचलं, होय मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा सगळ्यात महत्त्वाचा सवाल काय एक रुपयात मिळणारा पीक विमा या ठिकाणी होणार शंभर टक्के बंद. सध्याच्या कंडिशनचा हा सगळ्यात महत्त्वाचा सवाल की एक रुपयात मिळणारा पीक विमा काय या ठिकाणी होणार आता शंभर टक्के बंद. हा सवाल तुमच्या मनातला, हा सवाल माझ्या मनातला आणि आज राज्यातील सामान्य कास्तकार बांधव या ठिकाणी विचारायला लागलाय की एक रुपयात मिळणारा पीक विमा काय या ठिकाणी होणार आता शंभर टक्के बंद. या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं जर आपल्या सर्वांना या ठिकाणी जाणून घ्यायचं असेल अचूक उत्तर, तर कृपया आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी आता शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला इथं एकदा लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला इथं एकदा शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. बघा मित्रांनो, कास्तकार बांधवांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा सगळ्यात महत्त्वाचा सवाल की एक रुपयात मिळणारा पीक विमा काय या ठिकाणी होणार शंभर टक्के बंद. या सगळ्यात महत्त्वाच्या प्रश्नाचं आता जाणून घेऊया सविस्तर उत्तर. कोण म्हणलं पीक विमा बंद होणार, या मागचं असणार वास्तव काय हे तुमच्या समोर आता या ठिकाणी मी व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर मांडतो. फक्त एकच विनंती करतो की फक्त एवढा व्हिडिओ बघा, कोणा विश्वास ठेवायची गरज तुम्हाला या ठिकाणी पडणार नाही. बघा मित्रांनो, महायुती सरकारनं दोन वर्षापूर्वी शिंदे सरकार म्हणजे या ठिकाणी नामदार शिंदे जी मुख्यमंत्री होते तेव्हा एक रुपयात पीक विमा ही संकल्पना आणली.
याचा सामान्य कास्तकार बांधवांना खूप मोठा फायदा झाला आणि ही असणारी योजना महायुती सरकारला सरकारमध्ये पुन्हा एकदा सत्ता हस्तगत करण्यासाठी फार उपयोगात पडली. मग गरज सरो आणि वैद्य मरो असं महायुती सरकार करणार असं म्हटल्या जाते, असं होईल का? लक्षात घ्या, ओडिसा सरकारनं काय केलं की बोगस प्रकरणं खूप मोठ्या प्रमाणात येत होते, म्हणून त्यांनी या ठिकाणी असं केलं की एक रुपयात पीक विमा योजना सुरू केल्यानंतर पुन्हा बंद केली. मग महाराष्ट्र सरकार या ठिकाणी हीच संकल्पना राबवेल का? महाराष्ट्र सरकार सुद्धा एक रुपयात सुरू केलेला पीक विमा बंद करणार का? या प्रश्नाचं तुम्हाला आता उत्तर समजावून सांगतो. बघा मित्रांनो, महाराष्ट्रातील परिस्थिती भिन्न आहे. मान्य केलं की व्यवहार हा बोगस झाला, परंतु महाराष्ट्र सरकार अशा विचारात आहे की जिथं लूप हॉल्स आहे, जिथं लिकेज होते त्याला प्लग लावण्यात येईल. कोणतीही येणारी चांगली गोष्ट सुद्धा काही अडचणीसोबत घेऊन येत असते आणि त्याच्यावरचं हे सोल्युशन नाही की डायरेक्ट योजनाच बंद करणं. आणि सरकारनं कितीही विचार केला तर लाडक्या शेतकऱ्यांना सरकार नाराज करू शकत नाही. म्हणजे एक रुपयातील पीक विमा अजिबात बंद होणार नाही हे लक्षात ठेवा. हां, एक रुपयाच्या ऐवजी सरकार पन्नास रुपये घेईल, शंभर रुपये घेईल, परंतु एक रुपयाची ही पीक विमा बंद होणार नाही. अशा अफवांवरती या ठिकाणी लक्ष देऊ नका. हां, अहवाल प्रकाशित झालाय, आयुक्तांनी सांगितलंय, शिफारस केली, पण शिफारस मान्य केल्या जाणार का नाही? तर माझी सत्संग बुद्धी आणि जेवढे काय आमचे सूत्र आहेत त्यांच्या अनुसार की सध्या सरकार कोणत्याही परिस्थितीत अथवा मनस्थितीत नाही की सरकार लाडक्या शेतकऱ्यांचा रोष ओढावून घेऊ शकेल. म्हणून तुर्तास एक रुपयात पीक विमा ही योजना अजिबात बंद होणार नाही, घाबरून जाऊ नका. तर ही असणारी सध्याची लेटेस्ट अपडेट व माहिती आपणास कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल माझी शेतीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.